हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंचवीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पौष पौर्णिमा. तर ही पौर्णिमा जी आहे तर हिला शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. तर असा हा एक छानसा योग तयार झालेला आहे. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा जी आहे तर ती नवीन वर्षातली पहिलीच पौर्णिमा आणि पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा उपासना करायची आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावरती राहत असतो. तर या दिवशी काही आपल्याला उपाय सुद्धा करायचे आहेत. तर बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत आणि तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला एक अशी वस्तू घेऊन यायची आहे. तर ही वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातल्या सर्व पैशांच्या अडचणी ह्या दूर होतील आणि सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी, संकट यासारख्या सर्व गोष्टी सुद्धा नष्ट होतील. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व प्रकारच्या अडचणी आणि दोष हे नक्कीच नष्ट होतील. ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या अडचणी असतात किंवा दोष असतात तर त्यावेळेला आपल्याला कुठल्याही कामामध्ये यशाची प्राप्ती होत नाही. घरामध्ये सतत मतभेद, आजारपण, भांडणं, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात आणि त्यामुळे कधीही अशा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घरातनं माता लक्ष्मी ही काढता पाय घेत असते आणि त्यामुळे त्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य सुद्धा येत असतं आणि म्हणूनच त्या घरामध्ये पैशाच्या अडचणी यासारख्या निर्माण होत असतात. आर्थिक समस्या आपल्यावरती येत असतात. कधी कधी आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण तसा आपल्याला हवा तसा आपल्या कष्टाला मोबदला मिळत नसतो. म्हणजे आपल्या कष्टांना आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. जर बघा आपल्यावरती एखादं कर्ज असेल आणि तुम्ही भरपूर दिवसांपासून जर ते फेडण्यासाठी प्रयत्न करत असाल, पण जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा योग्य तो मार्ग जर त्यातनं मिळत नसेल आणि आपल्या घरामध्ये जर भरपूर निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. तर या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे, कारण उद्या चंद्र हा पौर्णिमा दिवसाची देवता असते आणि म्हणूनच चंद्राची पूजा या दिवशी केली जाते. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान शिवांची सुद्धा पूजाही करत असतो, त्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान श्री हरी विष्णू आणि यासोबतच कुलदेवी आणि भगवान शिवशंकरांची पूजा सुद्धा करण्याला अतिशय महत्त्व असतं. जेव्हा आपण त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूंवरती आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा त्यांची कृपा आपल्यावरती होत असते, म्हणजे त्यांच्या भक्तांवरती होत असते. आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि हे फळ तुम्हाला घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण घेतल्यानंतर त्यामध्ये हे फळ ठेवायचं आहे आणि त्याला तुम्हाला पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कच्चं दूध या उपायासाठी किंवा या अभिषेकासाठी वापरायचं आहे. शक्यतो तुम्ही कच्चं दूध हे वापरण्याचा प्रयत्न करा, गरम दूध तुम्हाला वापरायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला अभिषेक केल्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला परत एक दुसरी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे त्याच्यावर आपण अभिषेक केलेला आहे तर ते संपूर्णपणे आपल्याला त्या हळदीमध्ये डीप करायचं आहे. आता या संपूर्ण फळाला हळद ही लागली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक दुसरी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे. आणि हे सगळं करण्याच्या आधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर हे फळ आपल्याला पूजा केल्यानंतर देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंग जे आहे तर त्या शिवलिंगाजवळ तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. म्हणजे महादेवाची जी पिंड असते तर त्याच्याजवळ तुम्हाला ठेवायचं आहे किंवा तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती हे अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. आणि हे अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. आणि हे फळ ठेवत असताना आपल्याला मनामध्ये आपल्या ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप सुद्धा करायचा आहे. तर भगवान भोलेनाथ म्हणजे भगवान शंकर हे एक असे देवता आहेत की ते आपल्या भक्तांच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा हाकेल हाकेला धावून जात असतात आणि त्यामुळे आपण जेवढे पण काहीचे उपाय करत असतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणजे एक माळ आपल्याला महादेवांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. स्त्रियांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय असा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, मुलांसाठी सुद्धा करू शकता, स्वतःसाठी आणि आपल्या पतीसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता.
तर पहा, तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्याच्यावरती अर्पण केल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला तुमच्या देवघरातून हे तुम्हाला फळ उचलायचं आहे आणि ते उचलून तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर महादेवांच्या शिवलिंगावरती आपल्याला ते अर्पण करून यायचं आहे. अर्पण करत असताना तुमचं तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे असावं अशा पद्धतीने तुम्हाला ते अशा पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. जर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही हा उपाय घरी केला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ उचलायचं आहे. मंदिरामध्ये ठेवायचं नसेल तर तुम्हाला पिवळ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे फळ बांधायचं आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतून डाव्या बाजूला तुम्हाला हे बांधायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही हे फळ बांधाल तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये कायम आपल्या लक्ष्मी स्थिर राहील, टिकून राहील आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अशी एक पोटली बांधायची आहे. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला जर जाणं शक्य असेल तर तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. सकाळी तुम्हाला घरात आणायचं आहे आणि आपल्या घरामध्ये त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि हे सगळं काही तुम्हाला प्रदोष वेळेमध्ये करायचं आहे. प्रदोष काळी तुम्हाला हे फळ नेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. तर त्यामुळे उद्या तुम्हाला धोत्र्याचं फूल जर मिळालं तर नक्की घेऊन या, फळ मिळालं तर नक्की घरी घेऊन या आणि तुम्हाला घरी आणून त्याची सांगितल्याप्रमाणे छान पूजा करायची आहे. आणि पूजा केल्यानंतर आपल्याला हे जे फूल किंवा हे जे फळ आहे तर ते आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर रात्री वाईट स्वप्न वगैरे पडत असतील तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हे तुमच्या जवळ झोपताना ठेवू शकता. तर सांगितलेला हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.